व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे. नेहमीप्रमाणे शिवतीर्थावर दीपोत्सव साजरा केला जातो. EKNATH SHINDE आवर्जून त्या दीपोत्सवाला हजेरी लावतात राज ठाकरेंकडे. मात्र यंदा थोडं वेगळं काहीतरी घडलेलं आहे. काय तर या दीपोत्सवाच्या आमंत्रण पत्रिका छापल्या गेल्या आहेत आणि दीपोत्सवाचे उद्घाटक म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव देण्यात आलंय. 17 तारखेला हा दीपोत्सव आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्यात 7-8 भेटी झाल्या. कालची जी भेट झाली ती नववी, नववी भेट, आणि आता जी होईल 17 तारखेला ती 10वी भेट. जवळपास यांचं ठरलेलं आहे की बीएमसीच्या निवडणुका एकत्र लढायच्या, केडीएमसी thane nasik एकत्र लढायचंय. शिवाय जिथे जिथे संख्याबळ आहे तिथे तिथे आपण लढायचं एकत्र, असं यांचं ठरलंय. दुसरीकडे संजय राऊतांनी सांगितलंय की मी राहुल गांधीशी बोलणार आहे राज ठाकरेंना भकास आघाडीत घेण्याबद्दल, आणि उद्धव ठाकरे मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी बोलणार आहेत राज ठाकरेंना भकास आघाडीत घेण्याबद्दल. पण हर्षवर्धन सपकाळ म्हणतात, जे प्रदेशाध्यक्ष, की नव्या पिढीची गरज नाही, आम्हाला raj thackeray नको. आता हा सगळा वैचारिक तिढा आहे यांचा, कारण आतापर्यंत raj thackeray यांनी काँग्रेसवर जी काही सडकावून टीका केलेली आहे ती कदाचित काँग्रेसही विसरलेली नाहीये. पण शेवटी काय असतं ना, काँग्रेस राजकारणामध्ये कोणीच कोणाचा परमनंट मित्र नाहीये, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा परमनंट दुश्मन देखील नाहीये. हा राजकारणाचा सरळ साधा नियम आहे. त्यामुळे ही भकास आघाडीमध्ये राज ठाकरेंची एंट्री झाली तर आश्चर्य वाटण्यासारखं ह्यामध्ये काहीच नाहीये. शेवटी काहीही जरी झालं तरी स्वतःचं राजकीय अस्तित्व प्रत्येकाला टिकवायचंच आहे. पण प्रश्न असा आहे की raj thackeray जर भकास आघाडीमध्ये आले तर मग तो जो हिरवा मतदार आहे तो किती प्रमाणामध्ये भकास आघाडीला मतदान करेल? त्याचं कारण असं आहे, त्यांच्याकडे MIM नावाचा ऑप्शन आहे. येस, सब नावाचा ऑप्शन आहे, बसप नावाचा ऑप्शन आहे त्यांच्याकडे, वंचित नावाचा सुद्धा ऑप्शन आहे त्यांच्याकडे. त्यामुळे हा एक धोका या लोकांना लक्षात घ्यावा लागणार आहे. बरं, या पलीकडे आणखी एक गोष्ट अशी आहे, आतापर्यंत 19 वर्षांमध्ये ह्या दोन भावांनी एकमेकांवर जी जहरी टीका केलेली आहे ना, ती यांच्या कार्यकर्त्यांना आता पचता पचत नाहीये. त्यातच आज आम्ही तुम्हाला दोन अशा क्लिप दाखवणार आहोत ज्या बघितल्यानंतर मनसैनिकांनी जर त्या बघितल्या तर त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाईल आणि त्यांना सुद्धा असं वाटेल की नको नको राजसाहेब प्लीज नको, भकास आघाडी नको, आपण स्वतंत्र लढूया. ही त्यांची प्रामाणिक भावना असू शकते. त्या कोणत्या दोन व्हिडिओ क्लिप आहेत आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, बॅक टू बॅक दाखवणार आहोत त्या दोन्ही व्हिडिओ क्लिप.
आणि त्यावर थोडंसं आपण बोलूया. व्हिडिओ क्लिप दाखवण्या अगोदर नेहमीप्रमाणे कळकळीची हात जोडून विनंती मित्रांनो, marathwada तील अतिवृष्टी झालेल्या, घरातलं सामान वाहून गेलेल्या, घरादारामध्ये शेतामध्ये चिखल झालेल्या बळीराजाला सहाय्य करण्यासाठी, त्याच्या लेकराची दिवाळी गोड करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आतापर्यंत जवळपास 31 परिवारांना आपण आधार देऊ शकू इतकीच व्यवस्था झालेली आहे. आपला मिनिमम टार्गेट आकडा हा 151 आहे, कारण रोज फोन येत आहेत, अनेक ठिकाणांवरून फोन येत आहेत, अनेक जण मदतीची अपेक्षा करताय. त्याचं कारण असं आहे, शासकीय मदत अजून पोहोचली नाहीये, कुठलाही राजकीय नेता फिरकला पण नाहीये, नाही गेले हो, नाही जाते कोणी तिकडे. सगळ्यांना स्वतःच्या तुंबड्या भरायच्या. जो जगाचा पोशिंदा आहे त्याची लेकरं उपाशी आहे याची शरमच या राजकारण्यांना वाटत नाही. काय बोलावं या परिस्थितीवर. तुमच्यासारखे काही सज्जन आहेत, काही सहिष्णू आहेत, दयाळू मायाळू लोक आहेत जे पुढाकार घेत आहेत, मन मोठं करून सहकार्य करत आहेत. त्यांना विनंती आहे, कृपया मदतीचा ओघ थोडा आणखी वाढेल असं काहीतरी करा. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतंय मित्रांनो, ते अवश्य द्या. जो आपल्याला खाऊ घालतो त्याचे लेकरं उपाशी आहेत, किमान त्यांची दिवाळी गोड करायची एवढंच सध्या टार्गेट आहे. त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न, त्यांच्या घराचा प्रश्न, त्यांचे बाकीचे प्रश्न ते शासन दरबारी रेटा लावून आपण करून घेऊया. तूर्तास सध्या त्यांची दिवाळी गोड होणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. हवालदिल झालेले आहे शेतकरी, बळीराजा आहे तो, व आपला आहे, हिंदू आहे, मराठा आहे, त्याच्या मदतीला आपल्याला उभं राहायचं आहे आता. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या मित्रांनो, मन मोठं करा. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतो अवश्य पाठवा. स्क्रीनशॉट काढा, त्यामध्ये तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर मेन्शन करून व्हॉट्सअप करा. तुमची डिजिटल पावती रेडी करून तुम्हाला पोहोचवली जाईल, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवला जाईल, भविष्यामध्ये तुम्हाला संपर्क केला जाईल. उद्या चालून जर आपल्या परिवारापैकी कोणाला जर काही अडचण आली तर स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार त्या माणसाच्या, त्या आपल्या सदस्याच्या पाठीशी सुद्धा भक्कमपणे उभा आहे एवढं निश्चित लक्षात ठेवा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी होऊन आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार बळकट करण्यासाठी पुढे या. चला आता बघूया त्या दोन बॅक टू बॅक क्लिप ज्यामुळे कदाचित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे स्वाभिमानी कार्यकर्ते नेते आहेत ते raj thackeray यांना विनंती करू शकतात की साहेब नको, भकास आघाडी नको. बघून घ्या या दोन क्लिप.
सर, जिस पार्टी के कार्यकर्ताओं ने ये किया, उनके नेता ने उनको शाबाशी भी दी है.
कौन नेता? नाम ले लो.
raj thackeray ने शाबाशी.
वो क्या नेता है क्या?
मुख्यमंत्री भी कह रहे हैं एक्शन का रिएक्शन.
अरे, वो तो सब मिली जुली वाले सुपारीबाज है सभी.
सर, जिस पार्टी के कार्यकर्ताओं ने ये किया, उनके नेता ने उनको शाबाशी भी दी है.
कौन नेता? नाम ले लो.
raj thackeray ने शाबाशी.
वो क्या नेता है क्या?
मुख्यमंत्री भी कह रहे हैं एक्शन का रिएक्शन.
अरे, वो तो सब मिली जुली वाले सुपारीबाज है सभी.
आणि हो, मिस्टर राज, मिस्टर राज, मी तुम्हाला सुद्धा उत्तर द्यायला खरं तर बांधील नाही.
क्या है?
You are not my type.
क्या बात कर रहे हैं?
अजिबात नाही. माझी कॉम्पिटिशन तुमच्यासारख्या, कारण तुमच्यात माझ्यात फरक आहे.
क्या?
मी विद्रोही आहे, तुम्ही ऊरबडवे आहात. तुमच्यात ऊर बडवेपणा आहे आणि ऊर बडवेपणा करणाऱ्या लोकांशी माझी स्पर्धा असू शकत नाही. माझं टार्गेट तुम्ही नाही.
बघितलं, सुरुवातीला sanjay raut काय म्हणतात, त्यांना जेव्हा पत्रकार परिषद चालू असताना पत्रकार प्रश्न विचारतात राजसाहेबांबद्दल, ते काय म्हणतात, अरे वो नेता थोडी है, वो तो सुपारीबाज है, वो इधर उधर से आते सुपारी लेके किसी के बारे में कुछ भी बोल देते. सुपारीबाज कोणाला बोलताय? राजसाहेबांना? अरे तुम्ही उद्धव ठाकरेंची सुपारी घेतलेली आहे शरद पवारांकडून, उघड उघड बोलतायत लोक. उबाठा गटाला कुलूप लावण्याची सुपारी तुम्ही घेतलेली आहे. आणि आता चोंबडेपणा जो केला ना मध्यंतरी, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागलं ज्यामुळे, तो पण सुपारी घेण्यातलाच प्रकार होता. पक्षाची भूमिका जर मांडायची आहे तर राजसाहेब समर्थ आहेत मांडायला, तुम्ही कोण? हा चोंबडेपणा तुम्ही केला, तुमची तक्रार गेलेली आहे राजसाहेबांकडे. महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक खवळला, कदाचित भीती वाटली, टरकली तुमची, टर्र झाली, एखादी बसते की काय कान फटार, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि कदाचित म्हणून घाबरून तुम्ही फोर्टिसमध्ये गेलेला आहात. झालेलं काहीच नाहीये तुम्हाला. डायग्नोसिस काय झालंय तर फक्त प्रकृती अस्वास्थ्य. अरे काहीतरी तर व्हायला पाहिजे, छातीत दुखतंय, पोटात दुखतंय, काहीतरी. अरे नाहीच काय तर किमान मूळव्याध तरी दाखवा, कारण तसाही तुमचा भाजप आणि देवेंद्र फडणवीस म्हटलं की मूळव्याध ठणकायला लागतो. असो, तर हे भोंगा राऊत ज्यांनी आतापर्यंत प्रत्येक वेळी उद्धव ठाकरेंना अडचणीत आणलेले आणि आता तोच प्रकार raj thackeray यांच्या बाबतीमध्ये हे करतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना हे कसं काय पचतंय, का पचवून घ्यावं लागतंय? दुसरं, Mister Raj, you are not my type.
मी विद्रोही आहे, तुम्ही असे, तुम्ही तसे, मी तुमच्यावर बोलणार नाही. अरे आपण कोण, आपली लायकी काय? हा, आपण विधानसभेच्या निवडणुकीला उभे होतो तेव्हा आपल्याला 500 मतं सुद्धा पडली नव्हती, हे ध्यानात येत नाही का? असं होऊ नये, सूर्यावर थुंकायला गेलं की थुंका आपल्याच अंगावर पडतो ना. परंतु तरी सुद्धा या वाचाळवीर बाईला उबाठाने उपनेतेपद दिलेलं आहे. Raj Thackeray यांच्याबद्दल यांनी आतापर्यंत पातळी सोडून अनेकदा टीका केलेली आहे. सोशल मीडियावर त्या क्लिप्स दनादन व्हायरल व्हायलंय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना ते पचवणं आता जरा जड चाललेलं आहे. त्यावर स्पष्टीकरण तरी काय द्यायचं आणि कसं द्यायचं? तर 19 वर्ष ज्यांना पाण्यात बघत होतो, ज्यांच्याशी भांड भांड भांडलोय 19 वर्ष. विचार करा, ज्या पोराचं वय तेव्हा 20 वर्ष होतं, जो मनसेत आला तो आज 40चा आहे. काय मिळालं त्या 20 वर्षात या पोराला? काय करिअर झालं त्याचं? काहीच नाही. मनसेमध्ये करिअर कोणाकोणाचं झालंय? संदीप देशपांडेचं झालंय, अविनाश जाधव. पान टपरीवर, चहाच्या टपरीवर बसणारा एक मुलगा आज कोट्यावधींच्या गाडींमध्ये फिरतो. काय बिझनेस आहे त्यांचे, काय स्टॅटिक बिझनेस आहेत, सांगताच येत नाही काय. मग भलं कोणाचं झालं? तुमचा मुलगा मला द्या, गर्व वाटेल तुम्हाला तुमच्या मुलावर, अशी संघटना आहे आपली, असं Raj Thackeray बोलले होते एकदा. वयाची 20-20 वर्ष पोरांनी दिली, हाताला काय लागलं? तर हे की आता काँग्रेस सोबत निवडणुका लढायच्या, बरं त्याही कोणत्या महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या, ग्रामपंचायत, अरे रे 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 रे, अधोगती याला म्हणतात. असं म्हणतात की माणूस जसा जसा वयाने मोठा होत जातो तसा तसा तो पोक्त होत जातो, अनुभवी होत जातो. यशाची शिडी ही खालून वर चढायची असते, वरून खाली उतरत यायचं नसतं. पण नेमकं Raj Thackeray यांच्या बाबतीत तेच व्हायलंय. पहिल्यांदा जेव्हा विधानसभा निवडणूक लढवली तेव्हा 13 आमदार, नंतर एका आमदारावर आले आणि आता 0.
आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केल्यानंतर डिपॉझिट तरी राहतं की नाही हा प्रश्न आहे. या सगळ्यांना असं का वाटतं की आम्ही जे बोलतो ते फार भन्नाट आहे आणि लोक आमच्या शब्दावर मान देतात आणि किंमत देतात? असं जर आहे तर मग तुमच्या सभांना जी लाखोंची गर्दी होते ती मतांमध्ये का रूपांतरित होत नाही? बरं, यांचं स्पष्टीकरण त्यावर भन्नाट आहे. आपल्याला मतदान होतं, मात्र आपल्या मतदानाची चोरी होते आणि म्हणूनच ही चोरी होऊ नये म्हणून हे सगळेजण निवडणूक आयोगाकडे 2 दिवसांपासून खेट्या मारत आहेत. तो विषय सुद्धा खूप मस्त आहे मित्रांनो, तो पण मांडूया, त्यावर छान विश्लेषण आहे. तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा, बघण्यासारखाच आहे तो व्हिडिओ, खास तुमच्यासाठीच आम्ही बनवत आहोत तो. पण तुर्तास महत्त्वाचा प्रश्न असा पडलेला आहे की हे जे वाचाळवीर आहेत उबाठाचे, भोंगा राऊत म्हणा, अंधारेबाई, यांनी जी काही बडबड केलेली आहे आतापर्यंत राज ठाकरेंबद्दल, त्यातून सरळ दिसून येतं की यांच्या मनामध्ये राज ठाकरेंबद्दल आदर अजिबातच नाहीये, आकसच आहे, द्वेषच आहे. त्यामुळे ह्यांचं कदाचित घाणेरडं षडयंत्र असं असू शकतं की बीएमसीच्या निवडणुकीपुरतं राज साहेबांना एकत्र घ्यायचं, होता होतील तेवढी मराठी मतं इकडे न्यायची, पण आपली मतं मनसेमध्ये जाणार नाहीत याची हे पुरेपूर काळजी घेणार. म्हणजेच काय, वोट ट्रान्सफरमध्ये गडबड करायची आणि परत एकदा राजसाहेब ठाकरे यांना तोंडावर पाडायचं. गेल्या वेळेस जसं एबी फॉर्मच्या वेळेस यांनी केलं होतं तसंच. आता raj thackeray कपटी नाही आहेत, त्यामुळे कदाचित जे काही आपण बघतोय ते घडतंय. raj thackeray हे देखील जर उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच कपटी आणि धूर्त असते तर कदाचित आज चित्र थोडंसं वेगळं असतं. पण असो, हरकत नाही, शेवटी त्यांच्या त्यांच्या राजकीय पक्षांचा हा निर्णय आहे, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. टिकायचं आहे राजकारणामध्ये तर काही तडजोडी कराव्या लागतात, कारण कदाचित तीच ही तडजोड असावी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. मात्र हे सगळं घडत असताना या क्लिप्स जेव्हा व्हायरल होतात तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक जे आहे त्यांचा चेहरा जेव्हा उतरतो तो बघवत नाही, खजील होता तो, खजील होता. काय बोलावं यावर त्यांना कळत नाही, काय उत्तर द्यावं ते कळत नाही. काय करणार आपण तरी? राजकारणी लोक, हे जे नेते लोक आहेत हे टॉप लेवलला आपले आपले संबंध व्यवस्थित जपून आहेत, खाली ग्राउंड लेवलला कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडत बसतात आणि जन्मभराची दुश्मनी घेतात. कधी लक्षात येणार आहे आपल्या की या राजकारण्यांमुळे आपल्या मैत्रीमध्ये अंतर नको, आपल्या नात्यांमध्ये कटुता नको. हे दिवसभर भांड भांड भांडणार आणि रात्री एकाच ग्लासामध्ये शॅम्पेन पिणार.
आणि कार्यकर्ते नाईटी चपटी मारून फोनवरून एकमेकांना शिव्या देणार, प्रसंगी भांडणं करणार, हाणामाऱ्या करणार. हे वाईट आहे, हे बंद झालं पाहिजे, लवकरात लवकर बंद झालं पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की आपला मस्त वापर केला जातोय या राजकारण्यांकडून. ज्या दिवशी या साध्या भोळ्या सर्वसामान्य तरुणांना ही गोष्ट लक्षात येईल तो सुदिन असेल असं म्हणायला हरकत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमधून नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे, 31 परिवारांपर्यंत व्यवस्थित साहित्य पोहोचेल इतकी तयारी आपली झालेली आहे. मात्र आपलं टार्गेट हे 151 परिवार आहे सध्या तरी. 31 पर्यंतच आपण पोहोचलेलो आहोत. वेळ कमी आहे, दिवस कमी आहे मित्रांनो. बळीराजा तिथे उपाशी आहे, त्याचे लेकरं उपाशी आहे, घर पडलेलं आहे, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे. घर बांधून देऊ शकत नाही आपण त्याचं, पण आपण त्यांची दिवाळी गोड करणार आहोत एवढं सांगतो. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा मित्रांनो. आज त्यांना गरज आहे. नियती आणि काळ कसा फिरेल सांगता येत नाही. कदाचित उद्या आपल्यापैकी कोणाला गरज पडू शकते हो. आज आपण जर कोणाची मदत केली तर तो देव बाप्पा कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आपली पण मदत करून जाईल आणि मी याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगतो मित्रांनो, आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं खरंच खूप गरजेचं झालेलं आहे. तेव्हा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान, सन्मान निधी, सहकार्य निधी दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर पाठवता येऊ शकतो तो नक्की पाठवा. स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर त्यामध्ये मेन्शन करून व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला त्याची डिजिटल पावती आम्हाला देता येईल आणि त्याचा रीतसर ट्रॅक रेकॉर्ड ठेवून भविष्यात तुमच्याशी थेट संपर्क करता येईल. उद्या चालून जर आपल्या परिवारापैकी कोणावर जर काही अडचण आली तर आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार त्याच्या पाठीशी सुद्धा गंभीरपणे उभा राहणार आहे. याच साठी करतोय हा अट्टहास. याचसाठी आपल्याच हिंदू माता बंधू भगिनी जे आहेत त्यांच्यासाठीच हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार आहे, एवढं लक्षात असू द्या. मोठं मन करा आणि पुढे या, एवढीच कळकळीची विनंती आणि आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.